त्या पुढी देण्याच्या वादाच्या कारणावरून त्यांच्यामध्ये भांडण झाली होती आणि आरोपितांनी जे हनुमंत शिवाजी फावडे यांच्या डोक्यावर चाकून मारहाण केले होते त्यांना तत्काळ ग्रामीण रुग्णालय दाखल करण्यात आलं तिथून त्यांना रेफर अंबेजोगाई एसआरटीआर हॉस्पिटल इथे केलेली आहे त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे आरोपितांचा शोध चालू आहे एकाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे पुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत किती आरोप आहेत सर याप फिर्यादीकडून फिर्याद केल्यानंतर त्याच्यात कन्फर्मेशन होईल किती आरोपी होते त्यापैकी जे संशयित आहेत ते आम्ही ताब्यात घेतलेले ठिकाणी फॉरेन्सिक पथकाने या ठिकाणी रक्ताचे डाग आणि जे काही घटनास्थळावर पुरावे मिळालेले आहेत ते जमा केलेले आहेत आणि त्याचा गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही समावेश आचारसंहिता लागू झालेली आहे आणि अशा प्रकारे दिवसा या ठिकाणी गंभीर असं या ठिकाणी स्वरूप घडलेलं आहे घटना घडलेली आहे काय सांगाल सर आचारसंहिता कालावधीमध्ये जे निवडणूक अनुषंगाने जे गुन्हे दाखल होतील त्यावर आम्ही सत्ता अशी कारवाई करत आहोत आजच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा गंभीर अशा दखल घेऊन आम्ही गंभीर गुन्हा दाखल करून गंभीर अशी आरोपी कठोर अशी कारवाई करत आहोत धन्यवाद सर